हा हो हो हो
सर्वेवर तोच राहू दे म्हटलं पाहिजे.
हां, म्हणजे आहे ते
आजही करूया, काही विषय नाही.
हा, बरोबर आहे, बरोबर आहे, तुमचं बरोबर आहे.
हा जे आहे ते तेच म्हटलं नाही तर हा
आम्हाला आम्हाला काही टेन्शन नाही आहे.
हो, अमरावती हो
भाऊ, तिसऱ्या आघाडी स्थापन करण्यासंदर्भात तुमच्या चर्चा सुरू होत्या. आता विधान परिषदेची निवडणूक देखील संपलेली आहे आणि विधानसभाच्या निवडणुका तोंडावर आल्या आहेत. काय परिस्थिती आहे?
तिसरी आघाडीने शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी, वंचित यांची आघाडी एक तयार करू. त्याला तिसरी आघाडी नाही, आमची पहिली आघाडी राहील, यांच्या बाकीच्या नंतरच्या आघाडी आहे.
क
हो, पण तुम्ही आता असं म्हटलं की मी महायुतीमध्येच आहे, तर मग तिसऱ्या आघाडीची मला गरज काय?
कुठं म्हटलं मी महायुतीमध्ये आहे? कोण म्हटलं आहे? आम्ही महायुतीला पत्र देणार आहोत, त्याच्यामध्ये शेतकऱ्यांचे मुद्दे, दिव्यांगांचे मुद्दे आणि युतीनं जर ते कबूल केलं आणि घोषणा केली तर माझी सीट bachchu kadu आमदारकी लढणार नाही, ते युतीला देणार, माझी स्वतःची.
क कधीपर्यंत
त्यांनी जर आमच्या मागण्या पूर्ण केल्या तर लढायची काय गरज आहे मग?
तुम्ही निवडणूकच लढणार नाही दोन हजार चोवीस.
नाही, त्यांनी घोषणा केली तर.
काय
म्हणजे मागण्या
काय नेमक्या?
मागण्या आहे भाऊ तुमच्या?
आमचा आहे पेरणी ते कापणीपर्यंत सगळे कामं एम आर एच एसमध्ये झाले पाहिजे, पन्नास टक्के नफा धरून भाव जाहीर केला पाहिजे, दोनपैकी एक तरी काहीतरी केलं पाहिजे. दिव्यांगांना सहा हजार रुपये महिना, तुमचं शिक्षण आणि आरोग्य ही जी विषमता वाढत चाललेली आहे त्या विषमतेमध्ये जसं शिक्षण शिक्षणामध्ये असू दे का आरोग्यामध्ये ही समता आणणं गरजेचं आहे. जिथं कलेक्टरचं पोट्टं शिकायला जाईल तिथं गरिबाचं मजुराचं पोरगंसुद्धा कामावर गेलं तिथं शिकू शकलं पाहिजे. या सगळ्या मागण्या घेऊन आम्ही अठरा प्रकारच्या मागण्या त्यांना देणार आहोत आणि ते जर मान्य केलं तर bachchu kadu आमदारकीच लढणार नाही. त्यांनी मान्य करून घोषणा केल्या पाहिजे.
कधीपर्यंत
महायुतीला कोणाला जागा सोड सोडणार मग अचलपूर मतदारसंघात?
मला माझं काय म्हणणं आहे, मी जागा सोडणार ना, त्यांनी कोणाला सोडायचं ते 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 ठरवणार.
कधीपर्यंत होईल सगळे?
हे आत्ता आम्ही एकोणीस तारखेला निवेदन देऊ.
हो, जरांगे देखील राजकारणात येतील अशी चर्चा आहे. जरांगे सोबत तुमची अनेकदा चर्चा झालेली आहे. राजकारण विरुद्ध मराठा आरक्षणा ते जर सोबत सोबत तिसऱ्या आघाडीत घेऊ शकता का?
आणि जरांगेनं असंही म्हटलं की जर आमच्या मागण्या मान्य झाल्या नाही तर आम्ही दोनशे अठ्ठ्याऐंशी सीटा पाळण्याचा पूर्ण काटेकोर बंदोबस्त करू.
मला असं असं वाटतं का या सगळ्या सगळ्या संदर्भातलं आम्ही नऊ तारखेला ऑगस्टला संभाजीनगरला एक मोठं संमेलन आणि वैत मोर्चा घेतलेला आहे. त्या आंदोलनानंतर आम्ही कोणासोबत बोलायचं, काय बोलायचं या संदर्भात निर्णय घेऊ.
पण जरांगेंनी आता सरकारला अल्टिमेट दिला आहे की जर आज सगळे सोयरे संबंधांसंदर्भात जर भूमिका घेतली नाही तर उद्या आमचं पाऊल वेगळं असणार आहे.
आता ते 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 त्यांचा विषय आहे, त्यांनी कोणतं वेगळं पाऊल टाकावं, काय करावं, ते जरांगे पाटलांचा विषय आहे.
हो, राजकारणात सोबत येऊ शकता जरांगे सोबत तुम्ही ज्या पद्धतीनं बाकी छोटे.
जर तरवर मी कधी बोलत नाही. मी काय म्हटलं आहे, नऊ ऑगस्टला आम्ही पहिले आमचं मोर्चा विभागीय आयुक्त संभाजीनगरला काढणार आणि त्यानंतर आम्ही समोर कशा पद्धतीनं जायचं ते ठरवू.
हो, आत्ता झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीची एकजूट दिसली, परंतु दो काल जी विधान परिषद निवडणूक झाली यामध्ये काँग्रेसची मतं फुटलेली हो सहा ते सात.
ते फार अगोदरच फुटलेली आहे आणि मला असं वाटतं का त्याचं शहानिशा झालं पाहिजे. काँग्रेसमध्ये राहून काँग्रेसचे जर उमेदवार ते पाळत असेल तर ही बंडखोरी काँग्रेससाठी काही चांगली नाही आहे. तर त्यांचा निर्णय त्यांनी काय करावं त्याचं
मग जे आमदार आता फुटलेले आहेत, क्रॉस व्होटिंग केलेलं आहे, ते काँग्रेस सोडू शकतात का? काय वाटतं?
नाही, मला वाटतं त्या हिशोबानंच ते फुटले असणार ना. त्यांना ते माहीत होतंच मतदान कोणाला केलं, आणि हे तर सरळ स्पष्ट माहीतच होते ना.
म्हणजे ते काँग्रेस सोडू शकतात भविष्यात.
ते सोडली पाहिजे याच्याचसाठी त्यांनी केलं असेल.